नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात उभवटा शिवसेनेचे उमेदवार पारंपरिक विरोधक सत्यजित पाटील सरुडकर आणि आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्यात झालेल्या अटीतटीच्या लढतीत 35,681 इतके प्रचंड मताधिक्य घेत सरुडकर यांचा आमदार कोरे यांनी दारुण पराभव केला. शाहूवाडी विधानसभेच्या मतमोजणीतील पहिल्या फेरीत आमदार कोरे यांना केवळ 20 मतांची आघाडी मिळाली होती. त्यानंतर दुसऱ्या फेरीपासून ते 14व्या फेरीपर्यंत 1151 मतांनी सरुडकर आघाडीवर होते. 15व्या फेरीपासून ते 25व्या फेरी अखेर पन्हाळा तालुक्यातील गावांची मतमोजणी सुरू झाल्यानंतर मात्र आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी 35,681 इतके प्रचंड मताधिक्य घेत सरुडकरांचा दारुण पराभव केला. सर्जेराव पाटील पेरिडकर, कर्णसिंह गायकवाड, अमरसिंह पाटील यासारख्या अनेक मातब्बरांची साथ मिळाल्याने या मतदारसंघातील शाहूवाडी तालुक्यातील गावागावातून सत्यजित पाटील यांना मिळणारे मताधिक्य कमी करण्यात जनसुराज्य शक्ती पक्षाला यश मिळाले. पन्हाळा तालुक्यातील गावांनी आमदार कोरे यांच्या झोळीत मतांची रासच ओतल्याने या निवडणुकीत 35,681 इतक्या प्रचंड विक्रमी मतांनी आमदार कोरे यांनी विजय मिळविला. सरुडकर यांच्या गटाला यामुळे प्रचंड धक्का बसला असून उद्याच्या राजकारणाला सुद्धा मोठी खिळी बसणार असल्याची चिन्हे आहेत. आमदार कोरे यांच्या विजयामुळे कार्यकर्त्यांनी सर्वत्र प्रचंड जल्लोष साजरा केला. संपूर्ण मतदारसंघ दणाणून सोडला होता. कोरे यांनी परत एकदा शाहूवाडी मतदारसंघावर हॅट्रिक साधत सरुडकर गटाला मोठा हादरा दिला आहे. नियोजनबद्ध प्रचार, गावागावातील सक्रिय कार्यकर्त्यांची फौज आणि मतदारसंघातील मातब्बर गटांना आपल्या बाजूला घेऊन केलेले बेरजेचे राजकारण जनसुराज्य शक्ती पक्षाच्या पथ्यावर पडले. दुपारी 12 वाजलेपासूनच मोटारसायकलच्या पुंगळ्या काढून कर्णकर्कश आवाजात फेऱ्या मारत कार्यकर्त्यांनी मतदारसंघात जल्लोष साजरा केला. दुचाकी व चारचाकी वाहने जनसुराज्याचे झेंडे फडकावत, डॉल्बीच्या ठेक्यावर नाचत, गुलालाची उधळण करत, फटाक्यांची आतिषबाजी करून विजय मिरवणुका काढत विजय उत्सव साजरा केला.